सोहळाही यावेळेस संपन्न झाला. बीड जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या मोठ्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारकडून आलेल्या केंद्रीय आंतर मंत्रालयीन पथकानं आज बीड जिल्ह्यातल्या विविध भागांचा दौरा केला. यात बीड तालुक्यातल्या लिंबारुई, शिरूर तालुक्यातील येवलवाडी, कारेगाव तसंच आष्टी तालुक्यातल्या देवळाली आणि घाटापिंपरी या गावांचा समावेश आहे. राज्यातल्या खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचं मूल्यमापन करण्यासाठी हे पथक केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयामार्फत पाठवण्यात आलं आहे. दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पथक आणि बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत याचा आढावा घेतला जात आहे. अधिकृत आकडेवारीनुसार जिल्ह्यातल्या 8,06,000 शेतकऱ्यांचं सुमारे 7,13,000 हेक्टर क्षेत्र पावसानं बाधित झालं असून आतापर्यंत 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून 445 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम वितरित करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 1,000हून अधिक जनावरांचे प्राण गेले तर 1,313 घरांचं पूर्ण किंवा अंशतः नुकसान झालं आहे. 7,742 सार्वजनिक मालमत्तांचाही यावेळेस नुकसान झालं आहे. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे.